आता आपण घेऊन आलो हे सुंदर असं कॉडसेटचं कलेक्शन, एकदम छान आहे. प्रिंट एकदम वेगवेगळे आहेत. त्याचबरोबर आता आपण ह्या मोठ्या साईजचं कलेक्शन घेऊन आलो आहे. Double X L, triple X L, four X L अशा ह्या साईज येणार आहेत. एकदम सुंदर कलर चार्ट आहे. कुठलाही ड्रेस घ्या, साडेचारशे रुपयाला आहे. मी त्यातलं एक तुम्हाला ओपन करून पण दाखवतो. हा पहा, एकदम छानपैकी आहे. साईज एकदम प्रॉपर आहे, पूर्ण फुल साईज आहे. त्याचबरोबर ह्याला आतमध्ये अस्तर आहे, चांगल्या पद्धतीचं अस्तर येणार आहे, पूर्ण अस्तर आहे. स्लीव्ज पण आतमध्ये आहेत. त्याचबरोबर पॅन्ट आहे. पॅन्टची पण साईज एकदम प्रॉपर फुल मोठी आहे. एकदम सुंदर असं पॅन्ट आहे. पॅन्टला सुद्धा आतमध्ये पूर्ण अस्तर आहे. पॅन्टला पण तुम्ही पाहू शकता अस्तर आहे. हे जे कॉडसेट जे कलेक्शन आहे ते तुम्ही फोटो पाहून घ्या, एकदम सुंदर आहे. स्लीव्ज आतमध्ये आहेत, त्याचबरोबर कॉलर आहे, दोन बटन्स पण आहेत पुढं. त्याचबरोबर यामध्ये संपूर्ण अस्तर आहे. टॉपला पण अस्तर आहे, पॅन्टला पण अस्तर आहे. एकदम क्वालिटी चांगली आहे, कापड चांगलं गॅरंटेड आहे. Double X L, triple X L, four X L ह्या तीन साईज आहेत. याची ऑफर प्राईस आहे चारशे पन्नास रुपये. कलर चार्ट एकदम फ्रेश आहे, लिमिटेड स्टॉक आहे, तरी तुम्ही लवकरात लवकर या. हे सगळे मिळण्याचे ठिकाण फॅशन वर्ल्ड, उमाजी नाईक चौक, फलटण. धन्यवाद.